संक्रांत हा सण नाशिक व संपूर्ण महाराष्ट्रात आनंद व उत्साहानं साजरा करतात आणि यावेळी लहान मोठे बच्चे कंपनी पतंगी उडवायचा आनंद घेतात. असाच आनंद घेताना काही लोक बंदी असलेलं घातक मांजाचा वापर करतात, ज्याने रस्त्याने चालणारे प्रवासी व आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना इजा होते. काही पक्षी मृत्युमुखी पडतात, काही माणसांना खूप मोठी दुर्घटना घडते. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या घातक मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि नाशिक पोलीस अलर्ट झाले. 19/12/2024 रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर व अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार योगेश सस्कर यांना एक इसम मखमलाबाद येथे चोरून नायलॉन मांजा विक्री करत असल्याची गोपनीय बातमी मिळाली असता त्यांनी सापळा रचला असता मखमलाबाद विजय मेगा मार्ट जवळ येथे एक इसम एका गोणीत काहीतरी घेऊन उभा असून खूप घाबरलेला दिसला. त्यावरून बातमीची खात्री झाल्यानं त्याला जागीच छापा टाकून पकडले. त्यास त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव संकेत गोरख यलमामे, पंचवटी, नाशिक असं सांगितलं. त्याचे कब्जात मिळून आलेल्या गोणीची दोन पंचासमक्ष पाहणी केली असता त्यात बंदी असलेले KTC fire कंपनीचे नायलॉन मांजा असलेले 60 गट्टू, एकूण किंमत 36,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून त्याचे विरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास चव्हाण हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अतुल डहाके, मनोहर क्षीरसागर, दीपक पटारे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, सतीश वसावे, कवीश्वर खराटे, प्रशांत देवरे, पोलीस अंमलदार पंकन चव्हाण, पंकन महाले, योगेश सस्कर, जितेंद्र शिंदे, गुणवंत गायकवाड, राजश्री दिघोळे यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आदरणीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नाशिक शहरामध्ये नायलॉन मांजा साठा करण्यावर, वापर करण्यावर आणि विक्री करण्यावर बंदी घातलेली आहे. असं असताना काल विजय मेगा मार्ट मखमलाबाद परिसरात एक इसम त्याच्या ताब्यात नायलॉन मांजा बाळगून आहे अशी खबर मिळाल्याने DBचा स्टाफ सदर ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यामध्ये 60 मोनो KTC कंपनीचे नायलॉन मांजाचे गट्टू प्राप्त झाले. एकूण मुद्देमाल हा 36,000 रुपये किमतीचा आहे. त्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई करत आहोत.
सर, याच्या अगोदर परत काही कारवाई झालेली आहे का?
या अगोदर एक छोटी कारवाई यापूर्वी आम्ही केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला चार गट्टू मिळाले होते. यांचा पण आम्ही प्रस्ताव तयार करून माननीय पोलीस आयुक्त सर यांना पाठवणार आहोत.
Thank you sir. ही कामगिरी करणारे अधिकारी कोण कोण आहेत सर?
सदर कामगिरी गुन्हे डिटेक्शन शाखेचे PSI Kshirsagar, हवालदार चव्हाण आणि PC Saskar यांनी कारवाई केली.